लढू आघाडीत पण नगराध्यक्ष शिवसेना आमदार सिद्धार्थ खरात येथून नगरपालिका नगर निवडणूक लढू आघाडीत पण नगराध्यक्ष शिवसेना उभाठाचाच असेल असे, असे वक्तव्य मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी लोणार नगर परिषदेच्या इच्छुक उमेदवारांच्या बैठकीत केले विस्तृत माहिती अशी कि की लोणार येथील कृष्णा मंगल कार्यालय येथे झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोणार नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने इच्छुक उमेदवारांची बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीत जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे जिल्हा उपप्रमुख आशिष रहाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली या बैठकीत बोलताना आमदार सिद्धार्थ खरात यांनी सांगितले की या मतदारसंघात शिवसेना उभाटाचा मी आमदार आहे आपली प्राथमिकता आघाडीत लढण्याची आहे परंतु मेहकर आणि लोणार येथे नगराध्यक्ष हा शिवसेना उभाठाचाच असेल व दोन्ही नगरपालिकेवर आपलाच झेंडा फडकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला पुढे बोलताना हे सुद्धा सांगितले की सन्मानाने आघाडीसोबत लढू अथवा शिवसेना उभाठा वेगळी सुद्धा लढू शकते या ठिकाणी इच्छुक नगराध्यक्ष पदाचे पाच उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले तर दहा प्रभागांमध्ये सव्वीस इच्छुक नगरसेवक उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले या बैठकीचे आयोजन लोणार शहर प्रमुख गजानन जाधव यांनी हो केले होते मंचकावर आमदार सिद्धार्थ खरात यांच्यासह जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे जिल्हा उपप्रमुख आशिष रहाटे तालुका प्रमुख राजेंद्र बुधवत महिला तालुका संघटिका तारामती जायभाय माजी तालुका प्रमुख अॅडव्होकेट दीपक मापारी तालुका समन्वय तेजराव घायाळ युवा शहराधिकारी श्रीकांत मादनकर महिला शहर संघटिका पार्वतीताई सुटे महिला तालुका उपसंघटिका शालिनीताई मोरे हे उपस्थित होते आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहर प्रमुख गजानन जाधव यांनी हो केले तर आभार युवा शहराधिकारी श्रीकांत मादनकर यांनी मानले त्या आघाडीतला हे मधला प्लॅन अध्यक्ष कोण शिवसेना जर ते मान्य झाले नाही तर प्लॅन बी काय सेपरेट आता सेपरेट करायची तर तयारी आली की नाही बरोबर आपला जोर किती आहे त्यांच्या जोरपैकी सुरू आहे पण आपला जोर, जोर किती आहे ते आपल्याला कळायला पाहिजे की नाही आणि म्हणून आजची बैठक आता माझ्या बैठकीप्रमाणे जवळजवळ प्रत्येक प्रभागामध्ये